हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एक नवीन छानशा व्लॉगमध्ये आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Rupali satish wagh. तर आज आहे संडे. डेट काय हो आज?
5.
5 आहे ना? तर 5 तारीख आहे. सध्या थोडे दिवस तुम्ही बघितलेच गडबडीचे व्लॉग होते आणि आज थोडंसं फ्री झालेलो आहोत आणि फ्री पण आहोत आम्ही. आज आम्ही दोघंच आहोत. तर श्रेया आणि शिव गेलेले आहेत क्वार्टरला, तर त्यांना सुट्टी होती. त्या खूप हट्ट करत होत्या. तर सकाळी हे गेले, यांना थोडंसं कॅन्टीनचं सामान पण घ्यायचं होतं, तर काही साबणं वगैरे नॉर्मलीच. तर हे गेले होते कॅन्टीनमध्ये. मग तेच ते म्हणे मी सोडून येतो मुलींना, आणि भाऊ म्हटले की मला यायचंच आहे गाडी सर्व्हिसिंग करायला, तर मग मी त्यांना राहायचं तिथपर्यंत राहू दे आणि मग मी घेऊन येईल त्यांना. तर असं आज ब्लॉग करायचं विशेष कारण खरं तर सांगते. तर आज आम्ही दोघंच होतो, मुले पण गेलेले आहेत. तर हे म्हटले की चला आपण जाऊयात पिक्चर बघायला. तर मग हे म्हटले की मी इंग्लिश मूवी बघायला, तर त्याच्यावर आमचं डिस्कस चाललं होतं. हे म्हणतं मी इंग्लिश मला बघायला आवडतो. मी म्हटलं नाही, मला मराठी मूवीज बघायचा आहे, आपलं महाराष्ट्राचं मूवी. तर सध्या आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, लेटेस्ट मूवी आता सध्या आहे नाच गं घुमा, स्वप्नील जोशी आहे. तर त्यांनी म्हणजे ते नाही आहेत, तर त्यांनी प्रोड्यूस केलेला आहे वाटतं तो पिक्चर. तर अशाच पद्धतीने आजचा ब्लॉग राहणार आहे. तर संध्याकाळचं 6:30चं आमचं पिक्चर शोचं टायमिंग आहे. तर आम्ही जाऊ आता थोड्या वेळात निघू, आता 5 वाजलेले आहेत. तर चला मग अशा पद्धतीने आपण नाच गं घुमा पिक्चर मूवी बघायला जाणार आहे. कसा आहे काय माहिती नाही. तर थोडं ट्रेलरवरनं समजते की आपलं कामालीबाई आणि असा मोलकरीण आणि घरची मालकीण असा काहीतरी पिक्चर आहे, है ना?
मला नाही माहित, मी बघितलं.
हां, म्हणजे मी असं ट्रेलर बघितलं आहे. स्वप्नील जोशी आहेत, तर त्यांना फॉलो केलं ना, त्याच्यावर मला समजलं. तर असं आहे. तर बघू आपण कसं असतं.
आपण रेटिंग नक्की देऊ म्हणलं त्या पिक्चरला.
ज्या
रेटिंग देऊ म्हणलं किती?
हां, किती?
नाही, रेटिंग देऊ म्हणलं आपण त्या पिक्चरला किती रेटिंग?
चालेल चालेल, आम्ही रेटिंग देऊ पिक्चरला. पिक्चरसाठी मला आवडतात marathi picture बघायला. आता मागं पण भरपूर येऊन गेलेत पिक्चर, पण साहेबांना आवडतं इंग्लिश, मग इंग्लिश त्यांच्याबरोबर इंग्लिश पिक्चर, गॉडझिल्ला आणि बिझिल्ला असे पिक्चर <laughs> बघायला लागतात मला. तर आता ते म्हणताय पटकन रेडी हो, तुला वेळ लागतो रेडी होण्यासाठी असं मला म्हणताय. पण खरंच सांगू रिअली मी 5 मिनिटात तयार होते. होते की नाही खरं सांगा?
हाड हाड.
करू नका.
तिथं ऐकत होतं तिथं.
चला, मी सगळ्यात तुम्हाला खोटं वाटत असेल ना, मी 5 मिनिटात रेडी नसेल होत, तर खरं सांगू का, माझा भाऊ आहे ना विजू भाऊ, तर नक्की त्याला विचारून बघा, तो आहे माझ्या सपोर्टसाठी.
हां, तिची बायको राहते 2 तास 3 तास घेते आणि तू 1 तास घेते मग.
हां, तो आहे माझ्या सपोर्टसाठी माझा विजू भाऊ. तर विजू भाऊला माझ्यावर गॅरंटी आहे, विश्वास आहे की एवढी फास्ट आवरणारी पोरगीला तुम्ही स्लो कसं काय म्हणतात. <laughs> एकदा डॅडींनी असा काय विषय काढला होता, आणि एवढं फास्ट आवरते ते सगळ्या काही गोष्टी, आणि तुम्ही तिला स्लो कसं काय म्हणतायत. मी उलट पटकन आवरते माहिती का, सगळ्यात दिवाळी असू दे काय असू दे, मी माझं पटकन रेडी होऊन पटकन फोटोशूट करायला सुद्धा येते. आणि एवढं घरात सगळ्यांना आता व्हिडिओसुद्धा शूट करते, सगळ्यांना जेवण पण प्रॉपरली देते, सगळं काही व्यवस्थित मॅनेज सगळ्या काही गोष्टी करते. टिकटॉकच्या वेळेस पण तसंच होतं का हो आपलं. आम्ही कधीच मी कामाच्या आड माझं टिकटॉकचे व्हिडिओ कधीच येऊ दिल्या नाहीत. त्यावेळेस पण आम्ही असंच मस्त एन्जॉय सॅटर्डे संडे आम्ही असं व्हिडिओ वगैरे काढायचो. आणि त्यानंतर मग सॅटर्डे संडे कधी आपले सगळे कामं म्हणजे माझा स्वयंपाक वगैरे सगळा झाला की दुपारचा वगैरे सगळं सगळेजण झोपायला गेले का मग त्यावेळेस तेवढं काय व्हिडिओ काढून घ्यायच्या, बस तितक्यात पोस्ट करायच्या. आत्तासुद्धा माझं तसंच आहे, मी का रोज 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 व्हिडिओ काढत नसते. सॅटर्डे संडे असला का वेळ मिळाला का किंवा कधी रेडी झाले कुठं गेले तर अशा पद्धतीने व्हिडिओ काढते. आतासुद्धा आता बाहेर जायचं म्हटलं चला मूवी बघायला जायचं आहे तर रेडी होईल तर एखाद दोन तर व्हिडिओ येतीलच तुम्हाला. <laughs> आणि चला मग अशा पद्धतीने आता व्लॉग राहील मूवीचा. तर कसा आहे नाच गं घुमा मूवी पिक्चर तर आपण बघू आणि तुम्हाला कळवेलच मी कसा आहे. चला तर मग आता मी रेडी होते. ओ चला तुम्ही रेडी व्हा, तुम्हालाच वेळ लागतो.
येस, तू आवर, मी 5 मिनिटात येतो.
आम्ही जस्ट आत्ता इतक्यात आहे ना एक रील्स शूट केलेली आहे. पटकन इंस्टाग्रामवर जाऊन बघा. <laughs> कॉमेडी व्हिडिओ आहे. खूप टेन्शनमध्ये राहतात, स्ट्रेसफुल राहतात, तर त्यांच्यासाठी एक व्हिडिओ केलेली आहे की नेहमी हसत राहा. कसं आहे, नेहमी आयुष्यात आहे ना रडून चालत नाही, नेहमी हसत राहा, खुश राहा, जे आपल्याला करूशी वाटतं त्या गोष्टी करा. अशा पद्धतीनेच अशी व्हिडिओ आहे मोटिवेट करण्यासाठी. तर नक्की लाईक करा इंस्टाग्रामवर सुद्धा. चला मग आता मी लय बडबड करते वाटतं, आणि मी यांच्याकडेच बडबड करते, मी कुठंच बोलत नाही का हो?
हो.
कारण यांच्याजवळ बोलते मी जास्त. चला मग आता मी होते रेडी. हां चला बाय. नाही बाय नाही, Continue, to be continue.
To be continue.
Nepali दिसते का माझं? नाही, तुम्ही ती व्हिडिओ बनवली ती आठवते का नेहाच्या लग्नात ऑरेंज साडीवर तुम्ही मला पुढे घेतायत आणि हात नाही काय करताय, माझ्या डोळे असे हे दिसत होते माहिती का, डिट्टो एकदम. मेकअप केल्यानंतर माझे डोळे अजून बारीक दिसतात. हे मला पहिले काय बोलायचे?
Nepali.
नाही आठवा काय बोलायचे?
Chinese noodle.
नाही नाही ते पण नाही, हाका नूडल्स.
काय बोलला?
हां मला हाका नूडल्स चिडवायचे. मी जेव्हा नवीन नवीन लग्न करून आले ना त्यावेळेस मला लय हाका हाका नूडल्स करायचे. चला लय गप्पा झाल्या, जाऊ आता, रेडी होते, नाही तर मला पिक्चर आता 5 वाजले, मी होते रेडी. बघा मी किती वेळात रेडी होते तुम्हाला दाखवते मी. चला तर आम्ही झालो आहोत रेडी. तर बघू तर कसे दिसतो आहोत आम्ही दोघं, नक्की कमेंट्स करून सांगा. चला तर आम्ही निघतो आता. काय म्हणता त्याला, काय मूवीचं ना?
To be continue.
हां टू बी कंटिन्यू. नाही हो ते नाही म्हणत आहे मी, नाच ग घुमा. चला तर आपण नाच ग घुमा पिक्चर बघूयात.
चमकीला
चमकीला
पिक्चर बघितला होता मी.
हां
पिक्चर बघितला तो चमकीला.
हां हां तो
पंजाबी पिक्चर होता.
हां ना.
फायनली आम्ही इथं पोहोचलेलो आहोत, पण अजून सध्या गर्दी वगैरे एवढी नाही आहे, है की नाही?
नाही, गर्दी नाही आज.
गर्दी नाही अजून, होईल थोड्या वेळाने, कारण की 15 मिनिटं राहिले.
थोड्या वेळाने 15 मिनिटं राहिले फक्त, तेवढीच गर्दी आहे.
असं नका बोलू, असं नका ना व्हिडिओ बोलू. आम्ही आता पोहोचलो आहोत थिएटरमध्ये. तर एक दोन फोटो काढलेत, कारण की फोटोच्या ठिकाणी थोडीशी गर्दी आहे. लेडीज सगळ्या फोटो काढताय. शेवटी नाच ग घुमा लेडीजवर पिक्चर आहे आणि मी या घेऊन आले यांना.
एक आठवडा झाला वाटतं ना पिक्चरला?
नाही नाही नाही, एक आठवडा नाही झाला, दोन,
1 मेला आलाय, म्हणजे 5च दिवस झाले अजून.
हां 1 मेला आलेला आहे. 5 दिवस झाले. चला तर आपण फोटो काढून घेऊ आणि मग आतमध्ये जाऊ. किती मिनटं राहिले? 5 मिनटं.
येस, 5 मिनिटं.
चला ओ नाच ग घुमा.
चांगलं दिसतं बघ ड्रेस तुला तो.
छान दिसतोय.
मग
हा मग तुम्हीच घेतलेला आहे, कोण घेणार आहे शेवटी?
मी
इंटरव्हेलमध्ये देणार आहे ते खायला.
का
तर असं झालं, आम्ही आलो वेफर्स आणि केळीचे वेफर्स, हे म्हणले का काही नाही कोणी घेणार नाही, पण त्यांनी तिथं बॅग चेकिंग केली आणि केळीचे वेफर्स काढून घेतले.
नाही, पण काय देतील ना मला, नाही वाटत.
पण तरी नाही, तरी मी काय केलं माहिती का, पर्सच्या खाली
हा, झालं.
तरी पर्स होती ना माझी, पर्सच्या खाली अजून एक वेफर्स आहे, मी ते ठेवलेले आहेत. तर चला, पोस्टर कुठे आहे आतमध्ये पोस्टर?
आतमध्ये पोस्टर नाही वाटत.
तर आता आम्ही आलो आहोत थिएटरमध्ये. इथं तुम्ही थिएटर बघू शकताय, AC आहे मस्त. तो पण मस्त पिक्चर ना, नाही का? यांना आवडता इंग्लिश पिक्चर, मला आवडतं marathi picture, म्हणून मी यांना घेऊन आलेली आज marathi picture बघण्यासाठी.
काय नंबर आहे?
कारण मी आतमध्ये चाललो आहोत, कारण की सीट भेटायला पाहिजे. मूवी स्टार्ट होतोय आता. काय म्हटले?
मी झोपलो तर उठू नको मला.
म्हणजे तुम्ही या पिक्चरमध्ये झोपणार आहे?
हां, सांगता येत नाही.
हा लेडीजसाठी, आमच्यासाठी पिक्चर आहे. बघा सर, माणसाने पण बघायला पाहिजे नाही ते. खरं खरं बाई पण भारी, तेव्हा पिक्चरला तुम्ही यायला पाहिजे होतं.
बडाबडा करू नको, झोपू दे मला.
मरने के लिए तेरे पास पैसे हैं, लेकिन बीवी को मौत से बचाने के लिए पैसे नहीं।
बस झालं.
इंटरव्ह्यू झालेला आहे आणि समोसा घेण्यासाठी आलो आहेत आम्ही, पण ते वेफर्स ठेवले होते ते देतील का परत?
हां, पैसे का घे.
बघा जरा चालेल.
हे पण आहे.
हा काही नाही म्हणे, भाई इथं खा आतमध्ये, बाहेर ना याच्या आतमध्ये नका खाऊ बा, बाहेर खा असं म्हटले.
काय म्हणलं?
मग मी म्हटले की पर्स टाकून लपून लपून खाऊ का? <laughs> तर आता आम्ही समोसा घेतलेला आहे. चला अजून वेळ आहे ना, इकडे या. तर अजून वेळ आहे, तर जाऊ आतमध्ये थोड्या वेळानंतर. तर छान वाटतोय. तुम्हाला कसं वाटतोय मूवी?
छान आहे. म्हणजे खरी स्टोरी एका काय म्हणतात त्याला, नोकरदार बाई, हा वर्किंग वुमन आणि एक बाई.
वर्किंग वुमेन आणि बाई, कामवाल्या बाईंची स्टोरी खरं तर, आणि खरंच आहे ती त्यांच्या बाबतीत त्या घडत असते, पण ती स्टोरी आमच्या घरात नाही, आम्हीच आहे की सगळं वर्किंग वुमेन, कामवाली बाई, सगळं काय आम्हीच आहोत.
आणि ती स्टोरी आमच्या घरात नाही आहे, त्यामुळे आमच्या
पण छान आहे, मजा येते बघायला. तुम्ही काय करताय? समोसा खाता? तर मूवी संपलेला आहे आणि छान होता मूवी, मस्त एंड मला फार आवडला. तर नक्की बघा जाऊन थिएटरला, तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये नाच ग घुमा मूवी खरंच मस्त होती आणि मस्त झाला एन्जॉय आमच्या दोघांचा. आता गाडी काढतो आणि जातो घरी. घरी आता वाजलेले आहेत 9, तर बघू किती घरी जात जात वेळच होईल थोडासा. आणि मम्मी त्यांनी तर जेवण केले असेल. साक्षीचा फोन आला होता, काही आणताय का? मग तिला म्हटलं मी बघू काहीतरी आणू, आज थोडंसं बाहेरचंच खाऊन घेऊ. आता समोसा खाल्ला तर तेवढी इच्छा पण व्हायना जेवायची. तर बघू आता हे काय करतात, डायरेक्ट घरी जाऊ तो, नाहीतर मग बघू काय होतं. <laughs> फ्रेंड्स, तर आता आम्ही आलो आहोत ऑर्बिटमध्ये. वाडीमध्ये हे ऑर्बिट आहे, म्हणजे कॉम्प्लेक्स आहे. तर तिथं सेक्शन आहे, तिथली आम्हाला म्हणजे कोल्ड कॉफी आहे ना, तर ती फार आवडते. तर आता कोल्ड कॉफी पिणार आहोत सध्या. तर हे म्हणता मला काही भूक नाही, समोसा खाल्ला होता. तर बघू कोल्ड कॉफी पिऊन जर असली भूक तर खाऊ, नाहीतर मग घरी जाऊ. तर आता हे बघायला गेलेले आहे, तिथं एका साईडला रोल्स आहे वाटतं, तर रोल्स बघण्यासाठी गेलेत. यांना रोल्स खायचा वाटतं चिकनचा. तर इकडे चिकनचा रोल मिळतो, भरपूर असं सेक्शन आहे तिथं, सुदामा पाणीपुरी वगैरे. तर इथं मला इथं आलं का आठवण येते, इकडं हे होतं काय म्हणतं, मी जेव्हा शिवण्याच्या वेळेस नाही का सोनोग्राफीला इकडे यायचे, तर त्या आठवणी ताज्या होऊन जातात प्रेग्नेन्सीच्या सगळ्या. शिवण्याच्या वेळेस इथंच वरती जे सेक्शन आहे ना, तर इकडं सोनोग्राफीला यायचे. चला तर मग कॉफी पितो आणि मग घरी जातो. साहेब काय करताय काय माहिती, बघू आपण जाऊन बघूयात. काय करताय, काय घेतलं?
चिकन रोल घेतला आणि कोल्ड कॉफी घेतली.
आ,
चिकन रोल आणि कोल्ड कॉफी.
कोल्ड कॉफी इकडे घेतली का? मला वाटलं तिकडेच घेताय का तुम्ही.
नाही, तिकडे नाही.
एकच चिकन रोल घेतला?
चला तर यांनी कोल्ड कॉफी आणि एक चिकन रोल सांगितला आहे. तर आम्ही इथं बसते, नाही तर जागा जाईल. इथं असं आहे कारण की इथं सगळेजण येतात बसतात, त्याच्यामुळे जागा लवकर मिळत नाही. तर आता मी बसले इथं रिलॅक्स, बघू शकताय. साहेब उभे आहेत तिकडं, कोल्ड कॉफी घेऊन येतील, मग आम्ही घरी जाऊ पिऊन. साहेब घेऊन आलेले आहेत रोल, तर बघू शकताय रोल कॉफी. तुम्ही या मग आपण खाऊ. अशी कॉफी टेस्टला काय माहिती बघा.
बघू आता ते.
आपण दरवेळेस इकडनं घेतो, आम्ही इकडनं समोरून घेतो कॉफी. तर आता ह्या वेळेस इकडनं घेतलेली आहे. बसा, तो रोल खा तुम्ही.
रोल नाही खाणार मी, नाही खाणार, मला पितं का खाऊन तर बघ थोडंसं.
पातळ कॉफी.
पातळ आहे ना?
तर ही कॉफी काय आवडलेली नाही आहे आम्हाला, तर आम्ही दरवेळेस इकडनं घेतो कॅफे क्रीम, इथली छान असते कॉफी. तर आता हे गेले परत कॉफी आणण्यासाठी, कारण की ही खूप पातळ वाटते. बघा ही आहे ती कॉफी जी आम्ही नेहमी घेतो. ट्राय करा आणि कोणती कशी सांगा.
नाही, तू ट्राय कर मला.
घ्या ना, घ्या ना, बेस्ट आहे ना. बघा लगेच फरक कळतो है की नाही?
संपव, रोलचा शेवटचा तुकडा राहिलाय.
नाही तुम्ही खा ना, तुम्ही खा आता तेवढा.
नाही नाही, मला आवडतच नाही तो रोल. मी तुझ्याकडे गेला, तुला रोल खायचा होता म्हणून.
नाही तर मी इथंच पडून जाईल. काय म्हणताय, मी इथंच पडून जाईल मग. मी घरी जाणार नाही, मी इथंच कुठं तरी झोपून जाईल मग.
झोपून घे, झोपून घे, झोपून घे. तुला स्मेल येते गटरसारखाच.
हा तसे बाकडे आहेत मस्त झोपून, मस्त हे भारी भारी हवा येईल.
रात्री मच्छर चावल ना, गरमीने जीव काढाल ना, मग कळेल तुला ते. आता बाकडे वाटतंय तुला.
नाही सांग अहो लोड आलाय, तुम्ही घ्या ना तेवढं दोन घ्या. मी नाही एक रोल आपल्याला खापाना, एकच घेतलेला.
नाही नाही, मला नाही आवडत, म्हणून तर मी एकच घेतला. ते समोसे वगैरे खाल्ले ना, ते मला नाही हे झालं.
तुम्ही घ्या ना.
खायला बी काय नव्हतं.
काय
पॉपकॉर्न आणि समोसे आणि पफ होते, पफ म्हणजे ते.
हा तिथं काय नसतं. आम्ही वेफर्स नेले तर ते वेफर्स सुद्धा त्यांनी काढून घेतले, पण तरी ते मी काय घोळ केला, <laughs> मी ना या पर्सच्या ना नेमकं एक पुढच्या चैनीत ठेवलं होतं आणि एक मागच्या चैनीत ठेवलं होतं आणि एक स्कार्फ असा माझा ते स्टोल होता, तर त्याच्या एका वेफर्सवर ठेवलेला होता आणि मागच्या चैनीतलं मग त्यांनी केळीचे वेफर्स काढून घेतले. अशी गंमत झाली. मग ते एक वेफर्स राहिले तरी ते खाल्ले आम्ही, माहिती का थिएटरमध्ये.
हां हां
आज यावेळेस आम्ही लपून लपून घेऊन गेलो,
हां, आम बजेटवाले बाई.
लपून लपून घेऊन गेलो, मज्जा आली.
हां, कारण परवडत नाही आम्हाला थिएटरचं 70 रुपयाचा समोसा खायला.
हा आम्ही नाही पॉपकॉर्न आम्ही कधीच थिएटरचे घेत नाही, कारण की थिएटरचे पॉपकॉर्न म्हणजे दुनियाभरचे महाग आणि काय आहे ते आपण घरात ते पॉपकॉर्न ते जे बिया फोडतो ना, तर सेम तीच टेस्ट असते, काही फरक नसतो.
पेक्षा भंगार क्वालिटी.
पण ते दुनियाभरचे महाग लावतात. ते टॅक्स असतो का काय काय ते जागेचं सगळं काय लावत असतील बहुतेक, आहे की नाही हो? तर जाऊ द्या, पण आम्ही जरी गेलो ना तर आम्ही खरंच खात नाही थिएटर.
नाही, माझ्या या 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 व्हिडिओमार्फत आम्हाला सिनेमागृहांना एक सजेशन देणं आहे की एक तर पब्लिक कमी होते सिनेमागृहात, म्हणजे थिएटरमध्ये पब्लिक कमी होती आणि तुम्ही अशी बंधनं लावून देतात की तिथलंच खायला पाहिजे, तिथलं बाहेरचं नेणार नाही, नेलं नाही. पण ज्यांना परवडतं किंवा ज्यांना जमतं ते तेच घेतात. एक तर पहिले तिकीट महाग आहे,
हो, तिकीट महाग आहे,
त्यात पब्लिक अर्धी निम्मी कमी होते.
कमी होते,
तुम्ही काय खाऊ देत नाही म्हणून तिथं परवडत नाही म्हणून लोकं बोंबलतात, लोकं नेत नाही.
परवडत नाही म्हणून नेत नाही.
हां, तर आणि अशा अशा गोष्टी असताना तुमचे थिएटर चालणार कसे काय?
नाही ना, परवडत नाही ना, मग असं होऊन जातं ना.
सगळे OTTला मग मोबाईलला बघतात, मोबाईलला बघतात. पहिला थिएटर किती मोजके, हां, किती एवढे मल्टिप्लेक्स बांधले 3-3 4-4 स्क्रीनचे, ते चालले बी पाहिजे ना.
मग सगळे मोबाईलला बघतात, मग थिएटर चालणार नाही मग. नाही. हो, चालले पाहिजेत खरं तर. यांनी सगळं तिकीट्स पण थोडेसे आपले कसं व्यवस्थित परवडणारे असे.
हां, रेट्स त्या तिकीटचे रेट कमी नसेल, पण अशा गोष्टी अडवून अडवून लोकांना अडवून धरून तुम्ही हे करू नका,
हां, असंच नाही ना तुम्ही थिएटरमधलंच सगळे समोसा घ्या, हे घ्या, ते घ्या, असं नाही. पहिले आपण आठवतं का आपण जायचो बघा आपलं मंगलाला नाही, हां, तर आम्ही जायचो ना पहिले दे धक्का वगैरे मूवी, जेव्हा नवीन नवीन लग्न झालं तर तेव्हा आम्ही सगळं घेऊन जायचो समोसे वगैरे.
नका लावू. नाही, पहिले ठीक आहे ना, पहिले सिंगल सिंगल स्क्रीन होते. आणि जरी तुम्ही ठेवत असाल, जरी तुम्ही थिएटरमध्ये ठेवत असाल तर त्याचे रेट आवाजावे नका करू.
हो, खूपच अतिप्रमाणात राहतात रेट.
तर सामान्य माणसाला घेता येईल अशा थिएटरमध्ये करा.
हो, सामान्य माणसाला घेता येईल असं ठेवायला पाहिजे.
आणि तर मग तुम्ही म्हणाल की थिएटरचं भाडं निघलं पाहिजे, मग आता तुम्ही सिनेमागृह चालवतोच कशाला, बरोबर का नाही?
बरोबर आहे ना.
तुम्ही सामान्य माणसाचा विचार केला पाहिजे. एक तर तुम्ही मोठे छोटे थिएटर ठेवले नाही, सगळे मल्टिप्लेक्स करून टाकले, सगळे मल्टिप्लेक्स करून टाकले.
नाही ना. <chuckles> तुम्ही मला म्हणताय? <laughs>
हां, आणि तुम्ही म्हणतात लोक देश पुढे चालला आहे, सगळ्यांचे पगार थोडे ना तेवढे पुढे चालले.
नाही ना, सगळ्यांचे पगार नाही चालले पुढं खरंच.
हां, मग
इथं पगार वाढवा ना. <laughs>
तर पगार वाढा ना.
पगार वाढा नाही तर कसं चालवतंय आम्हालाच माहिती. <chuckles> आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खरंच रिअली असं वाटत असेल का रुपाली ताई अशी राहते, तशी राहते, खूप हायफाय, तसं काही नाही आहे.
हां, मग आता यांना सांगून.
मी एक खूप सामान्य गृहिणी आहे. मी पण काटकसर करते घरामध्ये सगळ्या काही गोष्टी आम्ही बजेटमध्ये करतो सगळ्या गोष्टी.
हां, रात्री रात्री उरलेल्या शिळ्या पोळ्या सगळ्या आम्ही खातो.
रात्री उरलेलं शिळं खातो आम्ही, रात्रीच्या चपात्या खातो, रात्रीचा डाळ भात उरलेला दुपारी खातो, मग रात्री परत दुसरा नवीन लावतो.
हां हां, मोठा घे म्हणून आम्ही काही दाखवत नाही भाऊ, आहे ते आहे.
असं असं <chuckles> आहे ते आहे आमचं नॅचरली आहे.
हम्म,
त्याच्यामुळे आज आहे ते खरंच सगळं बोलते. <chuckles> त्याच्यामुळे महिना महिना संपत आला का आखरी महिना सगळ्यांना
हम्म.
ना, आम्हाला नक्की जाणवतो, आम्हाला जाणवतो, महिना अखेर आम्हाला जाणवतो.
आम्हाला जाणवतो. <laughs> जाणवतो. हा,
मग असं अशा वेळेतून थोडेफार असं छोटे छोटे क्षण आम्ही जगतो.
तरी आम्ही
म्हणजे थोडं जिथं गरज आहे बाबा तिथं करून घेतो बाबा मुलांसाठी, एक करमणूकसाठी.
तरी छोटे छोटे क्षण हे मला म्हणजे हा. आणि यांचं म्हणणं असं आहे किती प्रॉब्लेम येते पैशांचे, पण वर्षातून एकदा एक आपली फॅमिलीची किंवा म्हणा एक यांच्या ऑफिसची तर ट्रिप राहते, तरी ते नेतातच. ते काय असं ते तेवढं एक तर व्हायलाच पाहिजे असं म्हणतात. तर
खरं म्हणजे ना जर 6 महिन्याला गेली पाहिजे, पण आपलं बजेट नाही भाई, आपलं खिसे बघून आपलं पळावं लागतं.
हां, नाही बजेट नाही आता लास्ट
त्यामुळं वर्षातून एक ट्रिप आणि छोटे मोठे इकडे तिकडे जाणं ठीक आहे, तेवढं तर पण चालतंच आपलं, होतंच.
ते पण आता असं झालंय की श्रेया तसंच तुम्हाला माहिती आहे, श्रेया जशी मोठी झाली तसं आम्ही आता एक सोबत चौघं जाऊ शकत नाही बाहेर कुठं जायचं म्हणलं का मग उबेर करावं लागते किंवा ओला करावं लागते, ते काय आपल्याला परवडत नाही. त्याच्यामुळं मग आता मुली तिकडे गेल्या आहे, त्याच्यामुळं आम्ही आज मूवी बघितला. लास्ट टाइम यांनी मुलींना मूवी दाखवायला नेलं होतं, पण तो काही ब्लॉग यांनी शूट केला नाही. मी केली होती सुरुवात, पण तो शूट केला नाही यांनी. पण असू यात, पण मग आता मुली तिकडे गेल्या म्हणून मग आम्ही मूवी बघायला आलो. आणि मग एखाद्या वेळेस मुलींना घेऊन जातात, मग असं स्टेप बाय स्टेप आम्ही असं जात राहतो. आणि मग वर्षातून एखाद्या वेळेस मग जातो असं चौघांना घेऊन असं. तर हा <laughs> चला मग आता कॉफी पिला, रोल खाल्ला गेला आहे, आता घरी जातो.
तर.
थोड्या 2-3 मिनटं बसतो आणि मग घरी जातो. तर कसा वाटला आजचा आमचा छोटासा असा व्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा. आणि मूवी खरंच मला आवडली, तर छान होती. चला तर मग बाय बाय, भेटूया परत तुमच्या नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.